महाराष्ट्रामधील माझ्या तमाम ओबीसी आलुतेदार बलुतेदार भटक्या विमुक्त बांधवांना जय ओबीसी, जय संविधान, जय भीम. आज खऱ्या अर्थानं तुमच्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करावं असं वाटतंय की गेल्या एक वर्षापासून महाराष्ट्रामध्ये ज्या जातीवादी मनोज जरांगेने ओबीसींचे जे नेते आहेत त्यांना पाडतो, त्यांचा खोटा मोडतो, त्यांना राजकारणातनं संपवतो, अशा प्रकारे धमक्या, अशा प्रकारे वल्गना केल्या होत्या आणि महाराष्ट्राचं वातावरण या जातीवादानं भरडून काढलं होतं, जातीवादावरून दूषित केलं होतं. त्या या मनोज जरांगेच्या ह्या सगळ्या असल्या घाणेरड्या मनसुब्यांना आपण आज खऱ्या अर्थानं हाकलून लावलंय. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे येवल्यामधून आपले ओबीसीचे नेते, ओबीसीचे आधारस्तंभ, ओबीसीचे योद्धा भुजबळ साहेब हे परत एकदा निवडून आलेत आणि खऱ्या अर्थानं ओबीसीचं जे नाक आहे ते सर्व तमाम येवलावासीय ओबीसी असतील आणि इतर बहुजन समाजामधील असतील, या सगळ्यांनी आपल्याला खऱ्या अर्थानं भुजबळ साहेबांना निवडून दिलंय आणि परत एकदा ओबीसीचा आवाज हा महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आता गुणगुणणार आणि गरजणार. त्यामुळं येवलावासियांचं खऱ्या अर्थाने आपण अभिनंदन केलं पाहिजे. आणि याच जरांगेनी जे धमक्या दिल्या होत्या की जे ओबीसी नेते मग धनंजय मुंडे असतील, गोपीचंद पडळकर असतील, भुजबळ साहेब असतील, अशा आपले जे पण ओबीसीची भूमिका घेणाऱ्या नेत्यांना पाडा असे फतवे काढले होते, आज त्याला परत एकदा आपण त्याच्या गोधडीत पाठवलेलं आहे. आणि ओबीसींचे गोपीचंद पडळकर निवडून आले, रत्नाकर गुट्टे असतील, उत्तमराव जानकर असतील, रमेश आप्पा कराड असतील, अर्चनाताई पाटीलकर असतील, भुजबळ साहेब आहेत, धनंजय मुंडे आहेत, दत्तामामा भरणे इंदापुरामधून निवडून आले, नारायण आबा निवडून आलेत, बाळासाहेब देशमुख निवडून आले, जयकुमार गोरे निवडून आलेत. म्हणजे ओबीसींनी खऱ्या अर्थाने आतापर्यंत लोकसभेला असं झालं की ओबीसी ओबीसीला मतदान करत नाहीत, ओबीसी पाठ फिरवतात, काही ठिकाणी असं झालं असेल, पण ह्या विधानसभेला खऱ्या अर्थानं आपण जे चालवलं तो ओबीसी पॅटर्न हा जरांगे पिरांगे कसला फॅक्टर फॅक्टर तो बसतानाच गोंधळून आपण टाकला. आणि खऱ्या अर्थानं आज महाराष्ट्राने ओबीसी फॅक्टर काय आणि भुजबळ पॅटर्न काय तो महाराष्ट्रातील तमाम ओबीसींनी तुम्ही आम्ही आपण दाखवून दिलेला आहे महाराष्ट्राला. आणि ज्या जरांगेची हुजरे गेली, ज्या जरांगेच्या चापलुसी या तुतारीवाल्यांनी जी केली होती, तर त्या चापलुसीला आपण आपल्या मतांच्या माध्यमातून उत्तर दिलंय. या जरांगेला ज्या बारामतीच्या पवारांनी, त्या राजेश टोपेंनी, त्या रोहित पवारांनी उभा केला फक्त एका पक्षाला विरोध करण्यासाठी किंवा सत्तेमध्ये येण्यासाठी, पण ह्या जरांगे रूपी हा राक्षस हा ओबीसीच्या मुळावर उठला होता आणि त्याचं जे दहशत आहे ते अख्ख्या महाराष्ट्राने अनुभवलेली आहे. आपल्या ओबीसींची घरं झाली, आपल्या ओबीसींची हॉटेल झाली, आपल्या नाभिक बांधवांवर हल्ले झाले, आपल्या कुंभार बांधवांवर हल्ले झाले, आपली लायकी काढली गेलेली, आपल्याला गावबंदी केली. ह्या सगळ्याला आज खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातील तमाम ओबीसी भटके विमुक्तांनी शांतपणे जी जोर कडकडीत जी कानफडीत मारलेली आहे मतांच्या माध्यमातून या निवडणुकीच्या माध्यमातून, आता त्याचा आवाज या जरांगेच्या पुढच्या दहा पिढ्या तरी विसरणार नाहीत. त्यामुळं जे ओबीसी विरोधी होते, जरांगेची चापलुसी करायचे, राजेश टोपे घनसांगवी मतदारसंघ, या जरांगेचं हे भूत उभं करण्यामध्ये त्यांचा मोठा वाटा होता, त्याला आज आपल्या ओबीसींनी पाडलेलं आहे. आणि हे समजून उमजून अत्यंत सत्सग विवेक बुद्धीने हे ओबीसीने निर्णय घेतले आहेत. कर्जत जामखेडचे रोहित पवार या सगळ्या जरांगेचं हे जे सगळं उपोषण बसवण्यात आणि हे करण्यामध्ये त्यांचा एक मोठा सहभाग होता. आज तिथं त्यांना दुसरा त्यांचा आपला एक धनगर समाजाचे राम शिंदे यांच्या मतदारसंघामधून ओबीसींनी त्यांना निवडून दिलं होतं, का तर विकास होईल म्हणून. पण आता खऱ्या अर्थानं ओबीसींनी ह्या रोहित पवारला पण त्यांची जागा दाखवून दिलेली आहे. काहीतरी अजून तिथं चालू आहे, कुठली तरी एक ईव्हीएम मशीनचं तोडफोड झालेली आहे, त्याच्यामध्ये आकडेवारी कळत नाही. निवडून पहिल्यांदा राम शिंदे आले होते तीनशे काहीतरी बावन्न मतांनी, परत फेरमतदान झालं आणि अजून तो गोंधळ तिथं चालू आहे. पण खऱ्या अर्थानं ओबीसींनी ताकद दाखवलेली आहे. ओबीसींनी ओबीसी फॅक्टर काय तो दाखवलेला आहे आणि ओबीसी एकजूट झाले आणि ओबीसींनी एकदा डोक्यात घेतलं तर मग भल्या भल्यांची सुट्टी केली जाते, हे आपण दाखवून दिलेलं आहे. आपल्या ओबीसींचे जे नाक आहे, जे आपले आधारस्तंभ आहेत, ओबीसींचे सर्वोच्च नेते आहेत, भुजबळ साहेबांना येवल्यामधून आपण निवडून दिलेलं आहे, त्याबद्दल सर्वांचं अभिनंदन. आणि मला असं वाटतं की ही अशी ही जी एकी आहे ही अशीच इथनं पुढं आपण कायम ठेवली पाहिजे. आणि जर हा ओबीसी फॅक्टर आणि हा ओबीसी पॅटर्न परत असाच आपण एक दिलाने सर्वांनी समजून उमजून जर, आणि याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे पक्ष आणि कोणती युती आघाडी न बघता ओबीसींना आपल्या सर्व ओबीसींनी सपोर्ट केलेला आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, ओबीसी जे विरोधी होते, जे मंत्रालयाला टाळे लावत होते, जे जरांगेच्या जाऊन तिथं पाय घड्या घालत होते, त्याचे पाय दाबत हातपाय दाबत होते, त्याला ॲफिडेविट देत होते, हे सगळे जे आहेत यांना सगळ्यांना घरचा रस्ता दाखवलेला आहे. याच्यामध्ये मग ते कोण युगेंद्र पवार असतील, तो याचे धीरज देशमुख जे त्या मंत्रालयाला टाळे लावून जरांगेसाठी घोषणा देत होते, ते पृथ्वीराज बाबा, छगन भुजबळ साहेबांनी ज्या वेळेस विधानसभेमध्ये ओबीसींची बाजू मांडली, त्या ओबीसीची बाजू मांडताना हे मुख्यमंत्री पदाचे शपथ घेऊन मुख्यमंत्री पद भूषवलेले पृथ्वीराज चव्हाण ज्यावेळेस एका स्वजातीचा ज्यावेळेस हे करतात, भुजबळ साहेबांना तिथं ट्रोल करतात, भुजबळ साहेबांवर टीका करतात, त्यांना ओबीसींनी त्यांची जागा दाखवून दिलेली आहे. त्याच्यानंतर राजेश टोपे असतील, रोहित पवार असतील, सर्व आपण ओबीसींनी, कारण की आता जातीवादाला खतपाणी ज्या जरांगेने घातलं आणि ह्या जरांगे नावाचं हे जे भूत ज्यांनी उभं केलं, पण महाराष्ट्रामधील तमाम ओबीसींनी दाखवून दिलेलं आहे की महाराष्ट्राचं राजकारण किंवा महाराष्ट्राची सत्ता ही कधी जातीच्या आधारित आली नव्हती. त्यांनी एक वर्षामध्ये हा जो प्रयोग केला आणि कुठंतरी अँटी इन्कम्बन्सी लोकसभेला होती,
पण ते असं दाखवलं की आमच्या फॅक्टरमुळं आणि आमच्या पॅटर्नमुळंच मराठवाड्यामध्ये काहीतरी सहा खासदार निवडून आलेत आणि त्यानंतर मग ओबीसीच्या मग मुंडे घराणा असेल, भुजबळ असतील, पडळकर असतील आणि आणखीन बाकीचे ओबीसीचे नेते असेल, ठरवून ठरवून त्यांना टार्गेट करायचं आणि ह्यांना यांचं संपवून टाकायचं आणि फक्त इथं आपल्याच जातीला निवडून द्यायचं. अशा प्रकारचे ह्या घाणेरड्या वल्गना किंवा हे मनसुबे ओबीसींनी तुम्ही आम्ही हे फेल केलेले आहेत, हे हाणून पाडलेले आहेत. त्यामुळं हा खरं म्हणलं तर ओबीसीच्या साडेचारशे जातीतील भटक्या विमुक्त आलुतेदार बलुतेदार सर्वांचा विजय आहे. आणि अशीच आपण एकी जर ठेवली
तर पुढच्या पाच दहा वर्षामध्ये नक्कीच ओबीसीची सत्ता महाराष्ट्रामध्ये येईल. आपण आशा करू की आपण जो आता हा कौल दिलाय आणि आपण ओबीसी पॅटर्न जो दाखवलाय याच्यामधून तरी राजकारण्यांनी आणि जे स ज्यांच्या हातात आता सत्ता येईल त्यांनी आता बोध घ्यावा की ओबीसीच्या वाट्याला जर जाताल तर ओबीसी तुम्हाला घरी बसवेल. आणि हा सगळ्यात मोठा धडा या निवडणुकीच्या निकालातून हा महाराष्ट्राला, महाराष्ट्रातल्या जातीवादी जात किड्यांना आपण दिलेला आहे. त्यामुळं पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे पुनश्च मनापासून आभार व्यक्त करतो आणि आशा करतो की असेच आपली एकी, असेच आपले जी एकजूट आहे ती आता प्रत्येक, आता नाशिक असेल, पुणे महानगरपालिका असेल, कोल्हापूरची महानगरपालिका, अशा बऱ्याच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पेंडिंग आहेत. ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, त्यानंतर नगरपालिका, महानगरपालिका यांच्या निवडणुका आता पेंडिंग आहेत. तर याच्यामध्ये पण असाच आपला ओबीसी फॅक्टर चालला पाहिजे, ओबीसी पॅटर्न चालला पाहिजे आणि तेव्हाच आपल्यातलं नवीन राजकीय नेतृत्व तयार होईल. आपल्यातले जे नवीन होतकरू तरुण असतील यांना आपण सपोर्ट केला पाहिजे. गट तट सगळ्या राजकीय जोडे बाजूला ठेवून आणि कुठंतरी मग ह्या प्रस्थापित पक्षांना आता खरंच वाटेल आणि आता त्यांना कळायला लागलेलं आहे, आता प्रत्येक जण ते कबूल करायला लागलेलं आहे की आता ओबीसी फॅक्टर चालला आणि आपण जर असंच राजकीय दृष्ट्या जर एकजूट केली आणि आपली एकजूट मतांच्या माध्यमातून, निवडणुकीच्या माध्यमातून आपण जर दाखवून दिली तर नक्कीच आपलं जे राजकीय अस्तित्वाची जी आपली प्राथमिक शाळा आपण ज्याला म्हणतो पंचायत राज म्हणजे ग्रामपंचायत पासून, त्याच्यामध्ये जर आपण असाच आपला टक्का वाढवला, असाच आपला उपद्रव मूल्य आपण दाखवलं तर शंभर टक्के येणाऱ्या पाच ते दहा वर्षामध्ये चित्र वेगळं असतील. शंभर ते दीडशे आमदार जर ओबीसींचे झाले तर ओबीसींची तिथं सत्ता नक्कीच येईल आणि सत्ता आल्यानंतर सत्तेतला वाटा असेल, ते आपला बजेट असेल, फंडिंग असेल, आपल्या वेगवेगळ्या योजना असतील, हॉस्टेल असेल, आपल्याला स्कॉलरशिप असेल, ह्या सगळ्या याच्यामधून आपल्याला आपण न्याय द्यायला सक्षम होऊ. त्यामुळं बांधवांनो, हे नक्कीच खूप चांगलं लक्षण आहे, खूप चांगलं आत्ता जे आलेलं आहे ते आपल्यासाठी एक खूप मोठी संधी आहे आणि ही संधी आता आपण डावलायची नाही आणि आपण ओबीसींची एकजूट ही अशीच कायम ठेवू. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं मनापासून धन्यवाद, आभार. जय ओबीसी, जय भीम, जय संविधान.